तर एक वेगळा प्रश्न आहे. संजय राऊतांचं जे पुस्तक प्रकाशन होत आहे उद्या, नरकातला स्वर्ग, त्यामध्ये अनेक दावे करण्यात आलेले आहेत.
संजय राऊतांचं
Social मीडियावर देखील त्या दाव्यांच्या बातम्या सुरू आहेत. काय नेमकं आपल्याला काय वाटतं?
त्याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की पवार साहेबांनी छुप्या रस्त्याने मोदी आणि शहांना मदत केली, कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली.
खरं म्हणजे त्याच्यावर बोलण्यासाठी आमचे प्रवक्ते बोलत असतात, परंतु मी एवढंच सांगतो की Shivsena प्रमुखांचे विचार आणि त्या विचारांवर निष्ठा ठेवून काम केलं असतं तर नरक किंवा स्वर्गातला नरक पाहण्याची वेळ त्यांच्यावर आली नसती. आज Shivsena प्रमुखांच्या विचारांची बेईमानी केली, गद्दारी केली आणि म्हणूनच आम्हाला नवीन दुसरं पाऊल उचलावं लागलं आणि ते जनतेने त्याचं स्वागत केलं आणि म्हणून विधानसभेमध्ये त्याचं प्रतिबिंब आपण पाहिलं. लोकांना विकास पाहिजे आणि विचारधारा, तर बाळासाहेबांची विचारधारा घेऊन आम्ही पुढे गेलो आणि म्हणूनच आज त्यांचं जे पाप आहे, त्यांनी जे बाळासाहेबांनी सांगितलं Congress बरोबर जाऊ नका, ते पाप त्यांनी केलं. आणि हे पाप लपवण्यासाठी किती वेळा तुम्ही मोदीजी आणि शहाजी आणि amitshah वर टीका करणार? अरे बाळासाहेब तर खुल्या मनाने हिंदुत्वाचा विचारधारा घेऊन पुढे जाणाऱ्या मोदीजींना खुलेआम पाठिंबा दिलाय, अमितभाईंना त्यांनी खुलेआम पाठिंबा दिलाय. बाळासाहेब मोठ्या मनाचे होते. हिंदुत्वाचा विचार आणि प्रसार करणारे मोदीजी यांच्या मागं उभं राहण्याचं खुलेपणाने, मोकळेपणाने, मोठ्या मनाने बाळासाहेबांनी तो निर्णय घेतला आणि मोदीजींनी पण आणि अमितभाईंनी पण नेहमी बाळासाहेबांवर प्रेम केलं आणि बाळासाहेबांवर श्रद्धा ठेवली आणि बाळासाहेबांची जे काही त्यांच्या त्या काळामध्ये एक दुसऱ्याच्या पाठीमागे उभे राहण्याचं काम केलं त्याची जाणीवही ठेवली. त्यामुळे हे दरवेळेला बाळासाहेबांच्या नावाच्या पाठीमागे किती वेळा हे तुम्ही तुमचं पाप लपवणार? तुम्ही ते बाळासाहेबांचा खोटा आवाज काढण्याचा पाप करताय, काय काय करताय, बाळासाहेबांचे विचार विकण्याचं काम करताय. तुम्हाला खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि अमितभाईंवर बोलण्याचा अधिकार राहिलेला नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.